नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी गावरान पद्धतीचा मटणाचा रस्सा कसा बनवायचा हे बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. अगदी नवशिकेसुद्धा ही भाजी पटकन बनवू शकतात, तेही न चुकता. त्याचबरोबर एकच वाटण वापरून आपण इथे मटणाचं सुक्कंसुद्धा बनवणार आहोत, तेही चवीला खूप छान लागतं. मस्त अशी गरमागरम भाकरीसोबत घरचे मंडळीसुद्धा ही भाजी आवडीने खातील याची नक्की गॅरंटी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या आधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर मटणाच्या भाजीसाठी इथे मी 1.5 किलो असं मटण घेतलेलं आहे. वाहत्या पाण्यामध्ये हे मटण मी 3 ते 4 वेळा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता मटणाला आपल्याला थोडंसं 10 ते 15 मिनिटासाठी मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर याच्यामध्ये टाकायची आहे आणि अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ आणि हळद मटणाच्या प्रत्येक पीसला छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छानपैकी मीठ हळद हे मटणाला लागले गेलेलं आहे. 10 ते 15 मिनिटासाठी याला मुरवत ठेवायचं आहे. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये अर्धा पळी मी इथे तेल ओतून घेतलेलं आहे. चमच्याने मोजणार तर 2 चमचे इथे मी तेल टाकलेलं आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून तेलामध्ये टाकलेला आहे. तो कांदा जोपर्यंत त्याचा कलर चेंज नाही करत तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा लालसर कलर झाल्यावरती त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. अद्रक लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत त्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे कांद्यासोबतच. आता जे आपण mutton 10 ते 15 मिनिटासाठी मॅरिनेट करून साईडला ठेवलं होतं ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. mutton छानपैकी मॅरिनेट केल्यामुळे पटकन असं शिजून जातं. हे बघा, सगळं हे mutton व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून टाकलेली आहे मी. 1 चमचा मीठ घालून घेतलेलं आणि पातेल्यामध्ये साईडला मी गरम पाणी ठेवलं होतं, ते गरम पाणी ह्या मटणामध्ये ओतून घ्यायचं आहे. मटणामध्ये हे गरम पाणीच ओतायचं आहे, म्हणजे पाण्याला छान अशी लवकर उकळी येते आणि मटण पण आपलं असं पटकन शिजून जातं. हे सगळं पाणी टाकल्यावरती मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, अशा पद्धतीने पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्या पातेल्यावरती झाकण झाकून द्यायचं आहे. झाकण हे थोडंसं उघडं ठेवायचं. पूर्ण झाकण झाकल्याने मटणाचं पाणी हे बाहेर येतं आणि ओतू जातं. आता मसाला वाटण करून घेऊया. हे बघा, इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेत. त्याचप्रमाणे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. 1 ते 1.5 इंच अद्रक बारीक चिरून घेतलेलं आहे. कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या ठिकाणी मी खोबऱ्याचे असे बारीक किस करून घेतलेला आहे, ती 1 वाटी घेतलेली आहे आणि 2 चमचे हरभरा डाळीची डाळ घेतलेली आहे. चला आता मस्त आपण मसाला भाजून घेऊया. त्याच्यासाठी गॅसवरती तवा ठेवला, तव्यात 2 चमचे तेल ओतलेलं आहे आणि 2 चमचे इथं हरभऱ्याची डाळ आहे, ती छान अशी सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. जास्त डाळ जाळायची नाही आहे, फक्त सोनेरी कलर येईपर्यंत याला तेलात परतवून घ्यायचं आणि साईडला काढून घ्यायचं आहे. आता जे कांदे आपण उभे चिरलेले होते ते याच्यात टाकून घ्यायचे. मीडियम टू हाय फ्लेमवरती हा कांदा छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला सुद्धा जास्त जाळायचं नाही आहे. छानपैकी कांद्याचा थोडासा असं चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे तेलामध्येच. हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा छानपैकी तेलामध्ये भाजला गेलेला आहे. आता याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता 1 वाटी खोबऱ्याचा किस मी इथे भाजून घेणार आहे. गॅसचा फ्लेम हा अगदी बारीक करून ठेवायचा आहे. जास्त मोठ्या केल्याने खोबरं हे पटकन जळून जातं. स्लो गॅसवरतीच खोबरं छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने कांदा खोबरं हे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं अगदी छोटं नाही घ्यायचं आहे, मीडियम आकाराचं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे जे कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून झाकण लावून हे वाटण वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. वाटण जास्त बारीकही नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने छान असं व्यवस्थित वाटण वाटलं गेलेलं आहे. आता मटण छान असं व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात. हे एका भांड्यामध्ये मी सगळे पीस काढून घेतलेले आहेत आणि एका पातेल्यामध्ये अळणी पाणी हे काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला मटणाच्या रस्स्याचा हा अंदाज व्यवस्थित येऊन लागतो.
जर घरामध्ये तुमचे छोटे मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही असं अळणी पाणी साईडला काढून ठेवू शकतात. आता त्याच पातेल्यामध्ये मी 3 ते 4 पळ्या तेल ओतणार आहे. तेल छान असं भरपूर घालायचं म्हणजे भाजीला तवंग खूप छान येतो. तयार केलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तयार केलेल्या वाटणापैकी निम्मा वाटण मी हे तेलामध्ये परतवून घेणार आहे आणि थोडंसं वाटण हे मटण सुक्कं बनवण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये सुद्धा मसाले घालून घेऊयात. इथे मी 2 चमचे मटन मसाला घातलेला आहे. मटन मसाल्यामुळे भाजीला चव खूप सुंदर येते. आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. स्लो गॅसवरती हा मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत या वाटणाला मस्त असं तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तुम्ही वाटणाचा रंगसुद्धा बघू शकतात किती छान असं सुरेख आलेला आहे. छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये अळणी पाणी ओतून घ्यायचं. थोडं थोडं करून मी इथे अळणी पाणी ओतून घेत आहे, म्हणजे आपल्याला समजून जातं की रस्सा हा कितपत पातळ ठेवायचा आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं सगळं अळणी पाणी मी याच्यात ओतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मटणाचे पीससुद्धा ओतून घ्यायचे आहे. छानपैकी भाजीला उकळी आलेली आहे. इथे मीठ घालायची गरज नाही पडली, कारण की आधीच आपण अळणी पाणीमध्ये मीठ घातलेलं होतं. एका पॅनमध्ये पळीभर तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली. याचासुद्धा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर याच्यात टाकली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि 1 ते 2 चमचे इथे मी चिकन मसाला घातलेला आहे आणि तयार केलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत या वाटणाला सुद्धा छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे. चिकन मसाल्यामुळे खूप छान चव येते. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मटन मसाला सुद्धा यात घातलेला आहे. हे सगळे मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं त्याला तेल सुटलेलं आहे. मसाला छानपैकी परतवला गेलेला आहे. आता याच्यामध्ये जे मटण शिजवलेलं होतं ते याच्यात आपण ओतून घेणार आहोत.
त्याचप्रमाणे याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित हे मटण एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं मटण सुक्कं हे तयार झालेलं आहे. वरून छानपैकी स्वच्छ धुतलेली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊयात आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊया आणि कमीत कमी 2 मिनिटासाठी स्लो गॅसवरती याला छानपैकी परतवून घ्यायचं आणि आपलं मटण सुक्कं हे तयार झालं आहे. आणि त्याचप्रमाणे मटन रस्सासुद्धा तयार झालेला आहे गावरान पद्धतीचा. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा याला तवंग आलेला आहे. फक्त 10 ते 15 मिनिटासाठी याला स्लो गॅसवरती उकळून घेतलं होतं आणि आपला mutton rassa हा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला गावरान मटणाची थाळी हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.